तासगाव तालुक्यातील एक आडवळणी गाव मोराळे. स्वतः दत्त महाराजांनी निर्माण केलेलं हे पवित्र क्षेत्र. इथं दत्त भक्तीचा गजर झाला. लाखो भक्त व्यसनमुक्त झाले. त्रस्त कुटुंबांना आधार मिळाला. तरुण पिढी वाईट मार्ग सोडून सेवेत लागली. काही मोजक्या दत्त भक्तांनी ठरवलं, दत्तभक्ती जगभर पोचवायची. गुरुवर्य भालचंद्र पाटील काकांनी गावोगाव जाऊन प्रबोधनामार्फत भक्तीची ज्योत पेटवली. गुरुवर्य बंडूदादा व आता शिवदत्त महाराजांनी व सेवेकरी बांधवांनी हा भक्तीचा पताका फडकवायला सुरुवात केली आहे. आज या दत्त मंदिराला अमेरिका, UK, Dubai आणि संपूर्ण भारतातून लाखो भक्त भेट देतात. गुरुवारी असो वा दत्त जयंती, इथली गर्दी म्हणजे समुद्र. आज हे क्षेत्र जगभरातील जागतिक दत्त देवस्थान म्हणून प्रख्यात आहे. आपणही एकदा नक्की या दत्त क्षेत्राला भेट द्या. या दत्त क्षेत्रात आल्यानंतर आयुष्य नव्याने घडतं.